नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आपण मागच्या चार ते पाच वर्षापासून एक गोष्ट प्रकर्षानं पाहत आलेलो आहोत की ज्या ज्या जागेवर महिलांनी व्यवसायात आगमन केलं त्या त्या व्यवसायात महिलांनी यशच मिळवलेलं आहे. जोपर्यंत महिला व्यवसायात येत नाहीत, व्यवसाय सुरू करत नाहीत, तोपर्यंत तो संसार यशस्वी होईल असं किमान अद्यापपर्यंत तरी आपण पाहिलेलं नाही किंवा क्वचित पाहिलेलं आहे. आज आपण संगीता ठोसर नावाचे एका युवा व्यावसायिकेने एक व्यवसाय सुरू केला आहे आणि त्या व्यवसायामधून त्यांची आर्थिक प्रगती होताना आज आपण पाहत आहोत. त्यांनी तो व्यवसाय कशा पद्धतीत केला आहे, तो माल कुठं कुठं विकतात, कशा पद्धतीत विकतात, आज आपण पाहणार आहोत. आणि आजचा व्हिडिओ खास करून सबंध महाराष्ट्रातील महिलांसाठी एक मार्गदर्शन आणि प्रोत्साहन देणारा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग पाहूया संगीताताई यांचा व्यवसाय. संगीताताई, शोध वार्ता परिवारात आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना तुमचा परिचय आणि कौटुंबिक पार्श्वभूमीबद्दल थोडक्यात सांगा.
नमस्कार, माझं नाव संगीता हरिश्चंद्र ठोसर. माझं बीड तालुक्यात छोटंसं गाव आहे उखंडा म्हणून. सध्या मी बीड शहरामध्ये राहते, पोस्टमन कॉलनीमध्ये. आणि शिक्षण माझं बारावी झालेलं आहे. आणि माझं छोटासा एक उद्योग आहे, जे आहे पापड उद्योग.
आपण कुठला तरी व्यवसाय केला पाहिजे असं तुम्हाला का वाटलं बरं?
महिला ही सक्षमपणे उभा राहिली पाहिजे आणि आपल्या पतीला हातभार लावण्यासाठी प्रत्येक महिलांनी पुढाकार घेतला पाहिजे. आपला संसाराचा गाडा जर चालवायचा असेल पुढे तर निश्चितपणे महिलांनी सहभाग यात घेतला पाहिजे. आणि मी याच्यासाठी छोटासा व्यवसाय पापडाचा सुरू केला आहे की हातभार ला लागावा संसारासाठी. आणि हा असा पापड व्यवसाय आहे की कोणी महिला करू शकतात घर बसल्या. जर नवऱ्याला आवडत नाही बाहेर जाणं, समजा महिलांना जाणं होत नाही, तर आपलं घर प्र प्रपंच बघून बघून हे व्यवसाय करू शकतात. असा हा खूप छान प्रकारे व्यवसाय. त्यामुळं मी पा हा पापड उद्योग सुरू केला आणि हा व्यवसाय सुरू.
तुम्ही आता किती प्रकारचे पापड बनवतात, आणखी कुठलं वेगवेगळे प्रोडक्ट बनवतात तुम्ही?
आपण ह्या पापड उद्योगमध्ये दोन प्रकारे प्रकारच्या पापड बनवतात आपण. एक तर उडीद मूगचे एक पापड आणि नाचणीचे एक पापड.
तुम्ही जी आता जे पापड तयार करता त्या पापडाच्या किमती कशा कशा आहेत?
सर, आपण जर पावशेर घेतले तर पंच्याहत्तर रुपये किलो आणि अर्धा किलो जर घेतले तर दीडशे रुपये किलो आणि किलोभर जर घेतले तर तीनशे रुपये किलो असं आपण देतो. आणि समजा महिलांना काय काय वाटतं त्याच्यामध्ये काय मिक्स आहे काय नाही, समजा उडीद मुगाचे आपण पापड ब-, बनवतात, पण काय काय ना कसं फक्त उडदाचेच पाहिजे असतात महिलांना. तर कुणी कुणी महिला मटेरियल घेऊन येतात आणि मी समजा उडदाचे मुगाचे हे दोन प्रकारचे पापड बनवून देते त्यांना आणि ते प्रत्येक किलो मागं मी ऐंशी रुपये किलो घेते.
एका दिवसाला या मशीनमधून किती पापड काढतात?
सर काढायला काय किती पन्नास किलो निघू शकतात, पण आपल्याला किती माल विकतो ह्याप्रमाणे आपण ते पापड काढ काढतो. दहा किलो म्हणा, बारा किलो म्हणा, ना पंधरा किलो म्हणा, ह्याप्रमाणे आपण पापड काढतो.
तुम्ही जे हे पापड बनवतात तर ते पापडाची जी डाळ किंवा पीठ आहे तर एका किलोला किती पापड निघतात वजनावर आणि संख्यामध्ये?
सर आपण वजनावर जर म्हटलं एका किलो पिठामागे एक किलो निघतात आणि जर संख्यावर म्हटले तर एक एक किलोला ऐंशी ते पंच्याऐंशी पापड निघतात.
आता तुम्ही जे हे पापड तयार केले म्हणजे तुम्ही कुठं कुठं विकता आणि त्याचे मार्केटिंग कशा पद्धतीत करता?
पापड तर माझे मिस्टर्स विकतात आणि पापड विकायचे म्हटले तर मार्केटिंग करायची म्हटलं तर मॉलमध्ये, किराणा दुकानामध्ये, मेसमध्ये आणि काय काय महिला ज्या ड्युटी करतात त्यांच्या होत नाही करणं तर ते ऑर्डर देतात आणि त्या ऑर्डरप्रमाणे मी त्यांना पोस्ट करते.
तुम्ही दोघं मिळून जोडीनं काम करता, तुम्ही आणि तुमचे मिस्टर, तर एका दिवसाला किती वेळ काम चालू राहतं तुमचं अंदाजे?
आमची काम करण्याची पद्धत जर सर म्हटलं तर आम्ही वेळात वेळ काढून निदान चार पाच वे तास तरी देतो आणि ह्या वेळेमध्ये पीठ मळणं असो, परत पीठ का हे पापड काढणं असो, त्याला वाळू घालणं, ह्याला थोडासा वेळ लागतो. आता कधी जास्त जर ऑर्डर आली तर सहा तास लागते, आठ तास लागते, असं काही नाही की एवढेच वेळ लागतो, कधी कमी पण लागतो, कधी जास्त पण लागतो.
तुमच्याकडे किती प्रकारच्या मशीन आहेत आणि त्या कशा कशा पद्धतीत काम करतात?
सर आपल्याकडे दोन प्रकारचे मशीन आहेत, एक पीठ मळायची आणि एक लादी ठेवून ते पूर्ण पापड तयार होऊन येतात. आपण सुरुवातीला ह्याच्यामध्ये पीठ टाकून पाणी वगैरे टाकून मसाला टाकून ह्याच्यामध्ये एक जीव होतं आणि नंतर हे, हे आपला गोळा घेऊन ह्याच्यामध्ये टाकायचं, हे पूर्ण एकदम तिंबून ते करून बाहेर येतं हा लादी जो आहे ते. आणि ह्याच्यातून आपण काढून नंतर तिकडनं आपण जर लादी काढून इथं ठेवायची आणि इथून इथं ठेवल्यानंतर इथं रोलला थोडंसं तेल लावायचं, ज्याने ते काय होतं चिटकू नये म्हणून थोडंसं काळजी घ्यावं लागते, इथं तेल लावावं लागतं. आणि इथं जे जो लादी असती त्याला थोडंसं पीठ टाकून थोडंसं खालीवर करायचं आणि नंतर मग हे हाताने प्रेस करायचं. प्रेस केल्यानंतर आपण इथून लादी टाकल्यानंतर इथं ते रोल पशी आल्यानंतर कट होतो आणि कट झाल्यानंतर व्यवस्थित सरळ येतो आणि एकसारखा येतो. याचं वैश वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर पापड जाड किंवा वाकडा तिकडा कसाही येत नाही, एकदम आकाराला गोल येतो आणि ते खायला पण एकदम टेस्टी लागतात. आपण घरी जसं बनवतो सेम तसंच पापड ह्या, ह्या मशीनवर बनले जातो.
तुम्ही जे ऑटोमॅटिक मशीन बद्दल आता जे विस्तृत सांगितलं, तर ह्या मशीन खरेदीबद्दल काय सांगाल? तुम्ही कुठून मशीन घेतल्या आणि किती किमतीत घेतल्या?
सर, ही मी मशीन नाशिकमधून मागवलेली आहे आणि ही मशीन मी दोन लाखापर दोन लाखाला घेतलेली आहे. ह्याच्या किमती आणखीन भरपूर येतात, पाच लाखापर्यंत पण आहे, पण आपल्याला जा जागा अपुरी म्हणजे कमी असल्यामुळे मी छोटी घेतली आहे.
आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, जे की तुम्हालाच नाही तर महाराष्ट्रातल्या सर्व व्यावसायिकांना, युवकांना, युवतींना, महिलांना पडलेला असतो की तुम्ही जे हा पापड उद्योग करता त्यामधून महिन्याला उत्पन्न किती मिळतं?
उत्पन्न सर आपण जर म्हणायचं झालं तर जसे आपण कष्ट घेतो, मेहनत करतो, त्याप्रमाणेच आपल्याला फळ भेटतं. तर आम्ही मी आणि माझे मिस्टर दोघं मिळून हे व्यवसाय करतो. तर ह्याच्यामध्ये उत्पन्न आपण काढावं तसं आहे. तर आम्ही आमचं उत्पन्न आहे पंधरा ते वीस हजार आणि आमचा आणखीन प्रयत्न आहे की आणखीन चांगल्या प्रकारे उत्पन्न काढावं म्हणून आम्ही दोघं नवरा बायको दोघं पण झटतो ह्याच्यासाठी, रात्रंदिवस मेहनत घेतो ह्याच्या ह्याच्यासाठी.
तुमच्यासारख्या ज्या गृहिणी आहेत, महिला आहेत, यांना काय संदेश द्याल की तुम्ही व्यवसायाबद्दल तुमचा दृष्टिकोन कसा आहे व्यवसायाकडे पाहण्याचा?
सर, एक तर मला वाटतं महिलांनी सक्षमपणे आपल्या पायावर उभं राहावं. काय काय महिला कशा म्हणतात, माझं शिक्षण नाही आहे, माझं अर्धवट शिक्षण झालंय, तर मी काय केलं पाहिजे? तर मला महिलांना एकच सांगायचं आहे, तुमची दहावी हो बारावी हो, तुम्ही कमी शिकलेले असा असले तरी चालेल, पण तुम्ही स्वतःचा उद्योगधंदा सुरू करा, ज्यांनी जेणेकरून तुम्ही दोन पैसे कमवले जातील. आणि आजकाल आजकाल म्हणजे महागाई खूप वाढली आहे आणि एक एकाच्या जीवावर हे संसार चालू शकणार नाही. आणि जर आपण आपल्या मिस्टरांना हातभार जर लावला तर आपला संसार हा आपण पुढं घेऊन नेऊ शकतो. महिला काय करतात, ज्या रिकाम्या असतात त्यांना काय त्यांच्या डोक्यात वेगळंच सुरू असतंय, मला नणंद अशी म्हणली, सासू मला अशी म्हणली, हे न करता म्हणजे हे डोक्यात म्हणजे त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी तुम्ही छोटा का होईना तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करा. वाटल्यास मी जसं पा पापड उद्योग सुरू केला आहे माझ्या आवडीनुसार, तुम्ही शिलाई काम करा, तुम्ही तुमचं पार्लर करा करा ट्युशन घ्या छोटा मोठा, असं काही पण तुम्ही करू शकतात. असंच असं नाही की तुम्ही भरपूर शिकले पाहिजे तरच नोकरी भेटल, असं काही नाही आहे. आणि आजकाल नोकऱ्या कुठं भेटतात, व्यवसायच करा ना तुम्ही, छोटा असो मोठा असो, ह्याच्यामध्येच तुम्ही एकदम पुढे पुढे जा जाल.
प्रेक्षकांनो, आत्तापर्यंत आपण संगीताताईंनी सुरू केलेला पापड व्यवसाय त्या कशा पद्धतीत करतात आपण पाहिलं.
हॉटेल, मेस, घरगुती लोक हे सर्वजण फोन करतात आणि त्यांचा पापड घेऊन जातात. या दोन्ही नवरा बायकोंनी हा सुरू केलेला व्यवसाय आज त्यांना त्यांच्या संसारात किती मोठा हातभार आणि पाठबळ झालाय हे तुम्ही पाहिलंय आणि संगीताताईच्या बोलण्यातून सुद्धा पाहिले. कधी कधी काय होतं, कुणाला त्यांच्या भावना व्यक्त करता येत नाहीत, कॅमेऱ्यासमोर बोलण्यात थोडाफार गोंधळ होऊन जातो. त्यामुळे त्यांनी त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या भावना व्यक्त केल्या आणि व्यवसायाबद्दलच्या तुम्हाला पूर्ण संकल्पना सांगितल्यात. मग ते पीठ मळण्यापासून असेल ते पापड तयार करण्यापर्यंत आणि पापड तयार करण्यापासून ते विकण्यापर्यंत इत्थंभूत माहिती संगीताताईंनी तुम्हाला सांगितली आहे. आजच्या व्हिडिओमधून एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की जोपर्यंत महिला व्यवसायात येत नाही, जोपर्यंत दोघं नवरा बायको मिळून व्यवसाय करत नाहीत, तोपर्यंत तुमचा संसार यशस्वीतेच्या त्या सर्वोच्च शिखरावर पोहोचणार नाही, हे आज सिद्ध झाले. त्यामुळं तुम्ही सुद्धा शिक्षण तुमचं पाचवी आसन, दहावी आसन, बारावी आसन किंवा उच्च शिक्षित असाल, फक्त महत्व आहे तुमच्या कष्टाला, तुमच्या सातत्याला आणि तुमच्या मार्केटिंगला. पूर्ण जोमाने कामाला लागा आणि यश संपादन करा, हे आज सिद्ध झाले. संगीताताईचा व्यवसाय तुम्हाला नक्की आवडला असेल आणि तुम्ही त्याचं नक्कीच अनुकरण कराल असे आम्ही अपेक्षा बाळगतो आणि तुमच्याकडून अपेक्षा ठेवतो. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.